जय हिंद, जय महाराष्ट्र पब्लिक. मी ॲडव्होकेट शैलेश गुरव पुन्हा प्रत्यक्ष तुमच्या भेटीसाठी आणि आज आपण आलो आहोत वडोदरा, म्हणजे गुजरात वडोदरा इथे. आणि इथे एक जे डिस्ट्रिक्ट आणि सेशन कोर्ट आहे ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण नाही का म्हणतो की मोदी सरकारने विकास केला, परंतु गुजरातमध्ये आल्यानंतर आज असं कळतं की विकास झाला पण गुजरातचा सगळ्यात जास्त झाला. तर आज मी तुम्हाला तेच दाखवणार आहे. जे वडोदरा म्हणून जे न्यायमंदिर आहे ते कसं दिसतं, त्याचं सुशोभीकरण कसं केलं आहे. एक 5 ते 6 वर्षापूर्वी हे कोर्ट बनवले आणि हे कोर्ट बनवल्यानंतर त्याची जी इमारत आहे अत्यंत सुबक, सुरेख आणि जबरदस्त आहे. तर मित्रांनो, माझ्या मागं जर तुम्ही बघितलं तर माझ्या मागं हा तुम्हाला लॉन दिसेल. हा भला मोठा लॉन आहे आणि ह्या लॉनच्या आजूबाजूला तुम्हाला सगळीकडे फोर व्हीलर पार्किंग मिळेल आणि एक रुपयासुद्धा इथं चार्ज केला जात नाही. जर तुम्ही बघितलं तर आपल्या पुणे कोर्टामध्ये, फॅमिली कोर्टामध्ये तुम्हाला तासा तासाला 10-10 रुपये द्यायला लागतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं दुःख असं की डिस्ट्रिक्ट आणि सेशन जे कोर्ट आहे पुण्याचं, तिथं तर तुम्हाला पार्किंग अजिबात मिळत नाही. आणि इथं तुम्ही जर पाहिलं तर वकिलांसाठी, त्यानंतर क्लायंटसाठी, जे कोणी केससाठी जे पक्षकार येतात त्या पक्षकारांसाठी सुद्धा पार्किंगची सुविधा अत्यंत चांगली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, इथे जे न्याय मंदिर जे बनवले त्याच्यासाठी जे स्तंभ वगैरे उभारण्यात आले ते अत्यंत सुबक आणि सुंदर आहे. तुम्ही थोडंसं मागची साईडची बिल्डिंग आता हे जे न्याय मंदिर आहे, हे न्याय मंदिराच्या समोर आपण आता उभे आहोत आणि हे समोर बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की न्याय मंदिर वडोदरा हे त्यांच्या गुजराती भाषेमध्ये लिहिलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुरेख असे स्तंभ देखील खाली आहेत आणि ह्या स्तंभांमध्ये कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडियाचं प्रियांबल लावलेलं आहे आणि हे प्रियांबलसुद्धा तुम्हाला दिसून येईल. आणि सत्यमेव जयते हा जो आपला विजयस्तंभ आहे तो सुद्धा एक स्तंभ, न्यायस्तंभ जो आहे तो सुद्धा लावलेला आहे. आणि ही जी इमारत आहे ही अत्यंत मोठी आहे इमारत, तुम्हाला दिसेल. आणि जो मधला पॅसेज आहे तो पण अत्यंत सुरेख आणि सुंदर आहे. तो पॅसेज पण मी तुम्हाला दाखवतो.
आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो मधला जो पॅसेज आहे तो पण इतका जबरदस्त त्यांनी सोडला आहे की जायला यायला अजिबात तुम्हाला प्रॉब्लेम नाही. कुठेही तुम्ही गाडी लावू शकता. सगळ्यांसाठी खूप चांगली अशी सुविधा, उत्तम अशी सुविधा केली. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे काय माहिती का, इथं आज देखील 1 आणि 2 रुपयाची तिकीटं मिळतात, जे पुणेमध्ये महाराष्ट्रामध्ये बंद झाले, जे चालत नाही. म्हणजे आपल्या पुण्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये कसं झालं माहिती आहे का, तुम्ही 5 किंवा 10 रुपयाची तिकीटं लावा, म्हणजे गरिबांचं तुम्ही फार शोषण करताय. आणि इथं तुम्ही जर बघितलं तर 1 आणि 2 रुपयाच्या तिकिटावर सुद्धा एक्झाम्शन वगैरे मिळतात, अर्ज घेतले जातात. ही खरंच चांगली बाब आहे. आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी प्रस्ताव महाराष्ट्राचे जे म्हणजे मुंबई हायकोर्टने त्याचा खरंच विचार करावा असंही देखील मला वाटतं. आणि आज माझ्याबरोबर आहेत माझे कलिग, त्यांचं नाव आहे संग्राम गोगावले. हे संग्राम गोगावले आहेत. आम्ही संग्राम, मी आणि आमचे कॅमेरामॅन अर्थात आशिष मापसेकर, आम्ही तिघंजणं काल 4 वाजता ट्रॅव्हलिंग सुरू केली आणि आज सकाळी 7 वाजता आम्ही गुजरातमध्ये आलो. म्हणजे पुण्यामधनं जी सुरुवात केली त्या सकाळी 7 वाजता आम्ही इथं आलो. तर संग्राम, काय कसं वाटतं तुला? तू सांग आता, वडोदरा कोर्ट तुला कसं वाटलं?
खूप छान कोर्ट आहे, मोठं कोर्ट आहे. पार्किंगची वगैरे सगळी सोय सुविधा व्यवस्थित आहे एकदम. ग्रीनरी आहे, सगळं आहे. न्यायव्यवस्था पण खूप छान आहे इथली पुण्यापेक्षा.
येस. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय की कोर्ट्समधलं जे तुम्ही जर बघितलं तर कोर्टरूम पण फार मोठे आहेत, प्रशस्त कोर्टरूम आहेत. मला कोर्टरूम दाखवता येणार नाही कारण की तिथं मोबाईल अलाउड नाही आहे, त्यामुळे मी फक्त तुम्हाला बाहेरूनच दाखवतो. तुम्हाला फक्त आता मी एक दाखवणार आहे की ही मधला जो मेन पॅसेज आहे जो येतो तो पॅसेज मी तुम्हाला आता दाखवणार. तो पॅसेज दाखवतो.
तुम्ही आता पाहिलं असेल की ही जे मुख्य एंट्रन्स आहे आणि हा एंट्रन्स एवढा मोठा आहे, या एंट्रन्समधून गाड्या आत येतात, बाहेर जातात. त्यानंतर ह्याला मुख्य असे 6-7 दरवाजे आहेत आणि त्यातून सुद्धा एंट्री आणि आउट आहे, एक्झिट, एंट्री आणि एक्झिट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे मी पार्किंगचं बोललो होतो, पार्किंगचं त्या साईडलाही मी तुम्हाला दाखवलं आणि ह्या साईडला सुद्धाही तुम्हाला पार्किंगची फार मोठी सुविधा इथं दिलेली आहे. आणि हे अशा प्रकारे हे प्रशस्त असं हे कोर्ट आहे आणि खूप छान आहे. तुम्ही पण एकदा कधी आला गुजरातला तर तुम्ही प्रेक्षणीय स्थळे नेहमीच पाहता, परंतु न्याय मंदिर कसं असतं हे पाहण्यासाठी तुम्ही जरूर या. आणि ह्याच न्यायतत्वाच्या गोष्टीवरती थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.